नमस्कार मित्रांनो, जसजसा उन्हाळा जायला सुरुवात होते तसतसे गरमी पुन्हा वाढत जाते आणि त्यामुळे पूर्ण स्वयंपाक म्हणजेच भाजी पोळी भात हे सर्व बनवायचा म्हटल्यावर खूप कंटाळा आणि गरमीत फार वैतागही येऊन जातो. म्हणून त्यामुळे आज आपण असा पदार्थ करणार आहोत जे की कमीत कमी वेळामध्ये होऊन तयार होईल. तर झटपट करण्यासाठी सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी आपल्याला इथे पुलावचे चावल घ्यायचे आहे, म्हणजेच तांदूळ घ्यायचे आहे. दोन वाटी तांदूळ छान निवडून स्वच्छ धुवून हे तांदूळ मी तीन तासांसाठी भिजवून घेतले आहे, छान भिजले आहे. तर एका गंजामध्ये मी पाणी उकळण्यासाठी ठेवलं होतं, एक गिलास पाणी आहे हे. तर छान उकळी आलेली आहे. यामध्ये थोडंसं तेल टाकून घ्यायचं, म्हणजे जे पुलाव आहे ते छान मोकळा सुटसुटीत होऊन तयार होतील. जे पुलावचे तांदूळ आपण भिजवण्यासाठी ठेवले होते ते भिजून रेडी होते, तर ते यामध्ये टाकून घ्यायचे आहे. नंतर एकत्र करून घ्यायचे आहे आणि छान उकळी काढून घ्यायची आहे. जास्त शिजवायचे नाही आहे, तुम्हाला सांगेलच मी कितपर्यंत शिजवायचे. तर पुलावच्या तांदळाला जास्त काही शिजवण्याची गरज नसते, थोडंसं दाबून बघायचं बोटाने, दबलं तरी आपला तांदूळ शिजला समजून घ्यायचं. जास्त शिजवायचं नाही आहे, छान मोकळा असायला हवा आणि जास्त वेळ पण लाग लागत नाही, कारण आपण हे तांदूळ भिजवून घेतले होते त्यामुळे जास्त वेळ घेत नाही शिजवण्यासाठी. तर फारच फार आठ ते नऊ मिनिट लागतील याला शिजण्यासाठी. तर हे पुलावचा भात शिजून रेडी आहे. एका चाळणीवरती हे पुलावचा भात काढून घ्यायचा, छान मोकळं करून घ्यायचं आहे, म्हणजे हे मोकळं आणि सुटसुटीत होतील आणि गारसुद्धा होतील, त्यामुळे हे एका चाळणीवरती काढून घ्यायचं. जोपर्यंत भात गार होत आहे तोपर्यंत आपण इथे एक चटणी करून घेऊया. तर त्यासाठी मिक्सरच्या पॉटमध्ये काही लसणाच्या पाकळ्या टाकलेल्या आहे आणि अर्धा चम्मच इथे मी कश्मीरी मिरची पावडर टाकला आहे. हे जास्त तिखट नाही राहत, त्यामुळे कश्मीरी मिरची पावडर टाकली आणि कलर छान येईल आपल्या पुलावला, त्यामुळे तर हे टाकलं आहे. मिक्सरवरती काढून घ्यायचं, या प्रकारे छान पेस्ट तयार करून घ्यायची आहे आणि हे इथे चटणी रेडी आहे पुलावमध्ये टाकण्यासाठी. तर आज आपण तवा पुलाव करणार आहोत, त्यासाठी एक तवा घ्यायचा आहे. इथे मी मातीचा तवा घेतलेला आहे, छान सपाट असा हे एक तवा आहे माझ्याकडे, तर हे घेतला आहे मी. तुमच्याकडे जे असणार ते घेऊ शकता. लहान असेल तर तुम्हाला पुलाव व्यवस्थित करावं लागेल, त्यामुळे ते काळजी घ्या. आणि हे पण लहानच होता तवा, मी व्यवस्थित केला आहे पुलाव, तर तुम्ही पुढे बघाच मी कशा पद्धतीने केला. तर हे छान गरम करून घ्यायचं आहे. तर इथे तवा गरम झालेला आहे, यावरतून आता तेल टाकून घेऊया. जास्त तेल टाकायचं नाही आहे, एक ते दोन चम्मचच तेल टाकायचं आहे, नाहीतर पुलाव आपला तेलकट होतील.
तेल गरम झाल्यानंतर यामध्ये एक टाकून घेऊया तेजपत्ता, जिरं टाकायचं आहे अर्धा चम्मच. नंतर मिरची कट करून घेतलेली एक हिरवी मिरची टाकणार आहोत आणि अद्रकचे तुकडे टाकायचे आहे छान. तर हे परतून घ्यायचं व्यवस्थित असं. नंतर यामध्ये कढीपत्ता टाकायचा, स्वच्छ धुवून कढीपत्ता टाकून घेऊ आणि छान तडकू द्यायचा आहे, परतून घ्यायचा. बारीक कट करून घेतलेला एक कांदा टाकायचा आहे, त्या कांद्याला सुद्धा छान परतून घ्यायचा, खमंग असा परतून घ्यायचा आहे. कांदा परतल्यानंतर यामध्ये चटणी टाकायची आहे, जी आपण लालवाली चटणी रेडी केली होती ना, ती चटणी टाकून घ्यायची आहे, कारण त्यामध्ये लसण असल्याने ते शिजायला थोडं वेळ लागते, त्यामुळे हे आधी टाकायची. छान याला परतून घ्यायचे आहे. यामध्ये आता आपण पावडर मसाले टाकून घेऊया. एक चम्मच धनिया पावडर, थोडीशी हळद टाकायची, कलर छान येईन याने. चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि यामध्ये लाल मिरची पावडर टाकायची आहे एक चम्मच. मी व्हिडिओत घेणं विसरून गेले त्यामुळे, तर मिरची पावडर टाकायची, एकत्र करून घ्यायचं, छान परतून घ्यायचं आहे. नंतर शिमला मिरची आणि गाजर हे मस्त बारीक कट करून टाकायचे आहे. इथे तुम्ही तुमच्यानुसार कोणत्या पण भाज्या मस्त छान बारीक कट करून टाकू शकता. एकत्र करून घेऊया आणि थोड्या वेळांसाठी परतून घ्यायचं आहे, थोडं थोडं पाणी शिपत. जास्त पण भाज्या शिजवायच्या नाही, त्या भाज्यामध्ये थोडासा क्रंचीनेसपणा असायला हवा, तर जास्त शिजवायच्या नाही. नंतर यामध्ये टाकून घेऊया बारीक कट केलेला टमॅटो, छान एकत्र करून घ्यायचं, थोड्या वेळांसाठी परतून घ्यायचं. नंतर यामध्ये टाकायचा आहे उकडलेला आलू, छान कट करून घेतला आहे. आलू आधी टाकला असता तर पूर्णपणे ते मॅश झाला असता, जेवढा भाज्या वगैरे शिजतपर्यंत म्हटलं तर, त्यामुळे आधी टाकला नाही. आता थोड्या वेळांसाठी आलूसुद्धा परतून घेऊया, छान मसाले लागेल त्याला त्याकरिता. नंतर हे सगळं परतल्यानंतर आता यामध्ये टाकायचे आहे छान चावल म्हणजेच भात, जे आपण मोकळा होण्यासाठी आणि गार होण्यासाठी ठेवला होता, तर ते छान मोकळा आणि गार झालेला आहे. यामध्ये थोडा थोडा करत टाकायचा आहे. तर मी मगाशी म्हटले होते की छोटा तवा असला तर कशा पद्धतीने हे एकत्र करायचं. तर मी आत्ता जे सांगितलं, थोडा थोडा भात टाकत जायचा आहे आणि एकत्र करत जायचं आहे, म्हणजे सगळ्या भाताला व्यवस्थित असे हे मसाले लागतील आणि पुलाव आपला व्यवस्थित होतील. ते जमत नसणार तर एका कढईमध्ये हे जे मसाले आपण शिजवले ते टाकून घ्यायचे आणि हे पूर्ण भात टाकून एकत्र करून घ्यायचं. पुन्हा हे भात तव्यावरती टाकायचा, शिजवायचा, तसा पण व्यवस्थित होऊन तयार होतील. तर मी तुम्हाला दोन प्रकारचे सांगितले आहे, तुम्हाला जसं जमेल तशा पद्धतीने करा. तर हे पूर्ण भात मी एकत्र करून घेते थोडं थोडं टाकून.
हे जे पुलाव आहे ते पूर्णपणे एकत्र करून घेतलं आहे. छान सगळीकडे मसाले लागले आहे. आता हे पुलावला आपल्याला दोन मिनिटांसाठी परतून घ्यायचं आहे, छान शिजवून घ्यायचं आहे प्लेट झाकून एक. नंतर यावरतून थोडीशी कोथिंबीर टाकून देऊया आणि इथे आपला पुलाव रेडी आहे सर्व करण्यासाठी. तर झटपट असा हा पुलाव होऊन रेडी आहे. तर नक्की ट्राय करा, लवकरात लवकर होऊन तयार होते, तुमचा वेळ वाचतील, तुमचा त्रास वाचतील. नक्की ट्राय करा, कसा वाटला नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. भेटूया अशाच नवनवीन रेसिपी घेऊन. Thank you.